अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज गुरुचरित्र पारायणाचा तिसरा दिवस, खूप छान दिवस गेला. याच्यामध्ये तिसऱ्या दिवशीमध्ये आपण बावीस ते एकोणतीस अध्याय आज होते. त्याच्यामध्ये दत्त महाराज गाणगापूरमध्ये आल्यानंतर जे काही कोणाला बाधा असेल, ब्रह्मराक्षस असेल, त्यांना मुक्ती देण्याचं काम नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी केलेलं आहे. म्हणून गाणगापूरमध्ये कधी आपण गेला तर सगळ्यात पहिले स्नान करायचं, संगमावर स्नान करायचं, कारण की तिथं कोणतेही ब्रह्मराक्षस काही बाधा असेल सगळ्यांना जे मुक्त आहे तिथं मुक्त आपण होत असतो. तसंच मग आपण जे चांडाळ योनीमध्ये जन्म, जर तुम्ही कोणाला काही बोलून जीव घालत असाल, लोकांना शिव्या देऊन तुम्ही जीव घालत असाल, तर ते पण जो त्रास आहे तो चांडाळ योनीमध्ये होत असतो. मग चांडाळ योनीमध्ये जर आपण पितृश्राद्ध श्राद्ध पक्ष नाही केलं तर आपण चांडाळ योनीमध्ये जातो. आपण जर एका देवताची सेवा करतोय आणि दुसऱ्यांची निंदा करतोय तरी पण आपण चांडाळ योनीमध्ये जातो. आपलं कसं होतं, आपण म्हणतो की मग आम्ही गुरुचरित्र पारायण करतो, आपण सेवा करतो, मी मीपणा केला किंवा आपण आपण स्वतःला जर जास्त आपण महत्व दिलं, सेवेचा जर आपल्याला अहंकार आला तर मग त्याचं पण काही महत्व नाहीये. जसं बावीस ते एकोणतीस या अध्यायामध्ये असं वर्णन आहे, एका साध्या माणसाला महाराजांनी पूर्ण विद्वान ब्राह्मण करून टाकलं, साध्या मनुष्याला. आणि तो जर ब्राह्मण म्हटला मी खूप विद्वान ब्राह्मण आहे, महाराज काय म्हटले, त्यांच्या अंगावर जल होता आणि जल ओतल्यानंतर त्याचा जो अहंकार आहे तो पूर्ण गेला आणि तो साधा मनुष्य झाला. म्हणजे गुरूंची सेवा केल्यानंतर महाराज आपल्याला साध्यापासून तो वरपर्यंत नेऊ शकता. आणि जर अहंकार जर आपल्याला आला तर महाराज आपल्याला वरतून पण खाली आणू शकते, हे लक्षात ठेवायला पाहिजे. या एकोणतीसव्या अध्यायामध्ये पण तसंच वर्णन आहे की महाराजांचं नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी भरपूर कोणाला ब्रह्मराक्षस असेल, कोणी असं बाधा असेल तर आपण गाणगापूरमध्ये जाऊन संगमावर स्नान करून आपण गुरुचरित्र पारायण करून तसं आपला जे दोष असेल ते दोष सगळे जाऊ शकता. म्हणून कोणाची कधी गुरु निंदा करायची नाही. आपण एका देवाची स्तुती करत असतो, दुसऱ्या देवाची निंदा करायची नाही. कोणी